छत्रपती संभाजी महाराजांच्या तीनशे सदुसष्टाव्या जयंतीनिमित्त संभाजी आरमारनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदा देखील शंभू प्रेरणा रॅली आयोजित केली होती. छत्रपती संभाजी महाराज चौक येथून छत्रपती शिवरायांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून या प्रेरणा रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. ढोलीबाजाच्या गजरात डोक्यावर भगवी टोपी परिधान करून हातात हिंदवी स्वराज्याचा भगवा ध्वज घेऊन संभाजी आरमारचे शेकडो कार्यकर्ते, माता भगिनी तळपत्या उन्हात या रॅलीत सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते छत्रपती संभाजी महाराज चौक या मार्गावरून छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या अखंड जयघोषात ही रॅली संपन्न झाली. छत्रपती संभाजी महाराज चौक येथे रॅली आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना देऊन रॅलीचा समारोप करण्यात आला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. छत्रपती संभाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचे प्रेरणास्त्रोत असून केवळ रणांगण न गाजवता साहित्य क्षेत्रात देखील उत्तुंग अशी कामगिरी त्यांनी बजावली आहे. शिवरायांचा आदर्श राज्यकारभार त्यांच्या नऊ वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी अबाधितपणे राखला. अशा या निर्व्यसनी राजाच्या गुणांची जयंती प्रत्येक घराघरात साजरी व्हावी अशी भावना संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी व्यक्त केली. या प्रेरणा रॅलीमध्ये श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नानासाहेब काळे, संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, सरचिटणीस गजानन जमदाडे, ॲडव्होकेट महेश जगताप, जिल्हाप्रमुख अनंतराव नीळ, रयत क्रांती संघटनेचे जिल्हाप्रमुख नामदेव पवार, उद्योजक महेश खोडके, अमोल वेदपाठक, युवासेना शहरप्रमुख अर्जुन शिवसिंगवाले, संभाजी आरमार शहरप्रमुख सागर ढगे, उपशहरप्रमुख राज जगताप, रेवण सिद्ध कोळी, जिल्हा संघटक अमित कदम, जिल्हा उपप्रमुख राजेश पाटील, प्रमोद जगताप, शिवरॅली प्रमुख गुरुनाथ निंबाळे, शिवरॅली उपप्रमुख कृष्णात काटे, विभाग प्रमुख द्वारकेश बबलादीकर, मल्लिकार्जुन पोतदार, अमित जाधव, स्वप्नील इराबती, रिक्षा संघटना शहर उपप्रमुख सचिन गायकवाड, वाहतूक संघटना शहर प्रमुख अविनाश विटकर, महिला आघाडीच्या रेखा वनकवडे, मनीषा महाडिक, वर्षा ढगे, प्राजक्ता चव्हाण, पद्मा द्यावनपल्ली, दिव्यांग संघटनेचे वासुदेव होनकोंबडे, राहुल वाघमोडे, अक्षय सिद्राल, रवी वाघमोडे, बाळासाहेब वाघमोडे, रोहित मणसावाले, राजू आंबेवाले, अण्णा वाघमोडे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज छत्रपती संभाजी महाराजांची तीनशे सदुसष्टावी जयंती आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती थाटामाटात साजरी केली जात आहे. संभाजी आरमारच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील शंभू प्रेरणा रॅली काढून छत्रपती संभाजी आरमार संभाजी आरमारच्या वतीनं शंभू महाराजांना आपण मानवंदना दिलेली आहे.
छत्रपती संभाजी महाराज हे युवकांचे प्रेरणास्थान आहे, राष्ट्राची प्रेरणा आहे. छत्रपती संभाजी महाराज यांनी बुधभूषण, सात शतक, नायिका भेद यासारखी ग्रंथसंपदा निर्माण करून त्यांच्या विद्वत्तेची प्रचिती दिली. प्रत्यक्ष रणांगणावर शौर्य गाजवून आपल्या नऊ वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एकही लढाईनं हरण्याचा लौकिक छत्रपती संभाजी महाराजांनी प्राप्त केला आणि शेवटी हिंदवी स्वराज्यासाठी हसत हसत प्राणाचं बलिदान दिलं. आज भारतीय स्वातंत्र्याची जी आपण फळं चाकत आहोत, त्याचं सर्वश्रेष्ठ श्रेय छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाला आहे. संभाजी आरमार सदैव छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आणि संभाजी महाराजांचं बलिदान यांना प्रमाण मानून सर्वसामान्यांसाठी काम करत आलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार प्रत्येक युवकांपर्यंत पोहोचवण्यासाठी संभाजी आरमार कार्यरत राहील.
Like, subscribe, click on the bell.